तर घाटकोपरच्या दुर्घटनास्थळावरून Ambadas danve बोलतायत, थेट जाऊया.
या सगळ्या बाबी महत्त्वाच्या आहेत, पण मला असं वाटतं ज्यावेळेस अशा घटना होत्या त्यावेळेसच आपल्याला आठवण येत असते, परंतु याच्यात जे मृत्युमुखी पडले यांच्याप्रती एक संवेदना महत्त्वाच्या मला वाटतात. आणि एक होर्डिंग विषयी राज्याने वेगळं धोरण 2022ला जाहीर केलेलं आहे, परंतु अशी एखादी घटना झाली, मागे पुण्यात स्वारगेटला अशी घटना झाली त्याची आठवण आली, पुन्हा सगळे विसरले. आज ही मुंबईत घटना घडली, आता आपल्याला या नियमाची आठवण आली. मुंबईमध्ये हजारो होर्डिंग आहेत, हजारो, हे जे इनलिगल आहेत त्याच्याकडे कोणी बघत नाही. मला असं वाटतं त्याच्यात राजकीय धुळफेक करण्यापेक्षा सगळ्यांनी ही भूमिका घेतली पाहिजे. इनलिगल एकही होर्डिंग राहता कामा नये.
सर, तुम्ही म्हणताय की आरोपांमध्ये मी जाणार नाही, परंतु भाजपकडून एक फोटो ट्विट करण्यात आला आहे. जो होर्डिंगचा मालक आहे त्यांचा आणि उद्धव ठाकरेंचा फोटो एकत्रित ट्विट करण्यात आलाय. तर राजकारण केलं जात आहे का या दुर्घटनेचं?
उद्धवजींबरोबर या राज्याचे ते मुख्यमंत्री राहिले, शिवसेनेचे पक्ष म्हणून हजारो लोक येत असतात, जात असतात. मुद्दा हा आहे की माझ्याकडे आता फाईलमध्ये दिलेली परमिशन आहे. मग मी म्हणेल राज्याच्या डीजी याला जबाबदार नाही का? राज्याच्या डीजीकडे काल परवा 2 मेला ही सगळी परमिशन रद्द करण्याची शिफारस झाली. 2 मे ही घटना काल 13 मेला घडलेली आहे. 2 मेचा सुद्धा एक अर्ज माझ्याकडे आहे. 550 लोकांनी आत्तापर्यंत तक्रारी दिलेल्या आहेत. एखाद्याबरोबर एखाद्याचा फोटो असला म्हणून तो गुन्हेगार असतो. मग आम्ही तर कोणाकोणाचे फोटो तुमच्याबरोबर दिले, तुमच्या तर मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर दाऊदचे लोक येऊन गेलेले, मग आम्ही काय म्हटलं का तुमच्याबरोबर संबंध? येत असतात लोक, राजकीय लोकांना भेटत असतात, म्हणून काय त्यांच्याशी संबंध असणं वाटतं याला राजकारण आहे. मी या राजकारणात जात नाही, परंतु जे मृत्यू झाले याला जबाबदार अधिकारी जे कोणी असतील त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्याचा हा फलक आहे त्याच्यावरही दाखल झाला पाहिजे. असेल तो उद्धवजी बरोबर त्याचा फोटो, काय फरक नाही पडत, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ओके.
तर घाटकोपरच्या दुर्घटनास्थळावरून Ambadas danve बोलत होते. मुंबईत हजारो अनधिकृत होर्डिंग्ज असल्याचं ते सांगतायत आणि या सगळ्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी सुद्धा दानवेंनी केलेली आहे. मुंबईत हजारो अनधिकृत होर्डिंग्ज आहेत, त्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी Ambadas danve करतायत. अनधिकृत होर्डिंग्जबाबत 2 मे रोजी अर्ज केले होते असं दानवे म्हणतायत. तर दुर्घटनेला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला हवा अशी मागणी त्यांनी केलेली आहे.